नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. ओबीसींचा मतांच्या राजकारणासाठी वापर, मुख्यमंत्री फडणवीस यांची मंडल यात्रेवर टीका. Sanjay Rathod हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत, वाळूजमधील तीज महोत्सवात नागरिकांनी व्यक्त केली इच्छा. कर्नाटक सीमा भागात मराठी भाषिकांवर अन्याय, खासदार माने यांचा हल्लाबोल. आणि नागपुरात फसवणुकीवर मोठा प्रहार, 10 कोटींची रक्कम पीडितांना परत. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. वर्षानुवर्ष ज्यांनी ओबीसी समाजाला पाण्यात पाहिलं त्यांना आता हा समाज आठवलाय. ज्यांनी ओबीसी समाजाचा केवळ भाषणापुरता आणि मतांच्या राजकारणाचा वापर केला त्यांना ओबीसींची शक्ती काय असते हे दाखवून दिले आहे. हे लक्षात आल्यानेच यात्रेवरून नवे सोंग सुरू केले आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी रविवारी मंडल यात्रेवर निशाणा साधलाय. बंजारा समाजाच्या वतीने वाळूज महानगरात तीज महोत्सवाचा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला राज्याचे जलसंधारण मंत्री Sanjay Rathod आणि सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. यावेळी आपल्या भाषणात जलसंधारण मंत्री Sanjay Rathod यांनी तीज महोत्सव हा बंजारा समाजाचा केवळ सण नसून आपल्या पूर्वजांकडून चालत आलेली एक समृद्ध परंपरा असल्याचं सांगितलंय. पाहुयात काय म्हणाले Sanjay Rathod.
खरं तर अखंड हिंदुस्थानामध्ये व्यापाराच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं भटकंती करत असताना ज्या ठिकाणी पावसाळा लागला किंवा पावसाळा लागायच्या अगोदर तांडा आपला थांबून जायचा आणि मग तांडा थांबल्यानंतर 2-3 महिने आता प्रवास बंद झाला, वाहतूक बंद झाली, त्यावेळेस तिथल्या जमिनीमध्ये काय येऊ शकते, पीक कोणतं येऊ शकते याचा अंदाज आमचे पूर्वज घ्यायचे. आणि आमच्या आई बाई त्यावेळेस ज्या भगिनी होत्या त्या त्याच्यामध्ये पुढाकार घ्यायचा आणि असलेला अनाज टोपलीमध्ये टाकून तिची माती घ्यायची आणि तिच्या मातीमध्ये हे अनाज येऊ शकते का अशा पद्धतीचं त्या ठिकाणी भूमिका बंजारा समाजाची होती. मग पावसाळ्याच्या संदर्भात सुरू असताना कुठंतरी अनाज आमच्याजवळ असलं पाहिजे वर्षभर पूर्ण एवढं, अशा पद्धतीचं तांड्याच्या नायकाचं नियोजन असायचं. आणि तांड्याचं नाईक जेव्हा म्हणायचा की हा परिसर आता हे पीक चांगलं येऊ शकते या मातीमध्ये, आणि तो अंदाज घेऊन अतिशय आनंदाने निसर्गाच्या सानिध्यात राहून गाणे गाऊन आम्ही तीज परंपरा सुरू केली. आणि ही तीज परंपरा आजही अनेक वर्षापासून बंजारा समाज या ठिकाणी राबवतो आहे. तांड्या तांड्यामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे.
कार्यक्रमादरम्यान पोहरागडचे महंत रमेश महाराज यांनी संत सेवालाल महाराजांना भोग चढवण्याचा विधी पार पाडला. त्यानंतर त्यांनी स्पष्ट शब्दात Sanjay Rathod हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली आहे.
जय भगवती, जय भगवती, जय भगवती. आदि माया शक्ती ज्वालामुखी चिणा पटाळे भवानी गडमुंगरणी याडी पोहरा गडेना मोठो रामराव बापू राधेती धाम बनावा, मंत्री महोदय आशीर्वाद देवा, काल कंतूर कर, बोलू की माफ कर, भंडार भरपूर कर, चित्ते काम फत्त कर, म्हणजे त्याला सामे कर, जेरे मंदिरे मा नंगारा, जेरे घरे मा अंगारा, बंजारा समाज ने एक जाग बेसाळेवा.
या ठिकाणी मान्यवरांची नावे अनाउन्समेंट कृपया
आज भोळे भावक पालकमंत्री साहेब आणि राठोड साहेब येना आज ते निमंत्रण किदे ये जागे पर नवनस सेना क्रांती सेना रात झेंडा गडी चढो. आज हमार मंत्री महोदय ने संजय भाऊ राठोड दोई मिनिस्टर ने माननीय मुख्यमंत्री कने पंतप्रधान घोषित करी चाणो.
कर्नाटक सीमा भागात मराठी भाषिकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांनी कर्नाटक सरकारवर जोरदार टीका केली आहे. अल्पसंख्याक आयोगाच्या मराठी फलक लावण्याच्या आदेशाला कर्नाटक प्रशासनाने केराची टोपली दाखवली. याशिवाय महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सोमवारच्या मोर्चाला परवानगी नाकारून कार्यकर्त्यांना हद्दपारीच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. यावर आक्रमक भूमिका घेत खासदार माने यांनी संसदेत हा मुद्दा उपस्थित करून कर्नाटक प्रशासनाला जाब विचारणार असल्याचं सांगितलंय. फसवणुकीचे बळी ठरलेल्या नागपुरातील नागरिकांना दिलासा देत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते 10 कोटी रुपयांची रक्कम पीडितांना परत करण्यात आली आहे. नागपूर पोलिसांच्या पुढाकाराने ही रक्कम वितरित करण्यात आली. यावेळी फडणवीस यांनी गरुदृष्टी ॲपचे सादरीकरण केले, जे फसवणूक प्रतिबंध आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे. फसवणूक प्रकरणांवर कठोर कारवाई आणि पीडितांना न्याय मिळवून देण्याच्या दिशेने हा उपक्रम महत्त्वाचा मानला जातोय. नागपूर पोलिसांच्या या प्रयत्नांचं सर्वत्र कौतुक होत आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा, तुम्ही या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाहीये.
सुपर. हा, येस.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठे बाईंच्या पथकात आहात ना?
हा हा हा, क्या बात आहे.
येस.
म्हणजे मी आम्ही
मी लगेच येऊन सांगितलं होतं, आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठे बाईंचं पथक.
लोक.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. स्वराज्याच्या खुल्या मैदानावरील पहिल्या लढाईचा 377वा शौर्य दिन सासवडमध्ये जल्लोषात साजरा करण्यात आला. 1668 मध्ये 8 ते 10 ऑगस्ट दरम्यान खळद बेलसर येथे झालेल्या ऐतिहासिक लढाईत सासवड सुपा परगण्याचे सरनोबत सरदार गोदाजी राजे जगताप यांनी मोगल सरदार फतेखानचा पराभव केला होता. या लढाईत गोदाजी राजेंनी फतेखानचा सरदार मुसे खानला तलवारीच्या एका वारात ठार करून स्वराज्याला पहिला विजय मिळवून दिला. सरदार गोदाजी राजे जगताप प्रतिष्ठानतर्फे सासवडमध्ये त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि संगमेश्वर येथील समाधीस्थळास अभिवादन करून हा विजय साजरा करण्यात आला. पुढील 5 वर्ष राज्यातील 45 लाख शेतकऱ्यांना विजेच्या पंपाचे बिल येणार नाही, असे प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. जालन्याच्या भोकरदनमध्ये आयोजित एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. बावनकुळे जालना दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांचा भोकरदनमध्ये नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी राज्यातील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पक्का रस्ता झाला पाहिजे, ही राज्य सरकारची भूमिका असल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान शेतकऱ्यांना दिवसाला 12 तास वीज मिळाली पाहिजे, ही राज्य सरकारची भूमिका असल्याचंही बावनकुळे यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
जे 45 लाख शेतकरी आहे, त्या शेतीमध्ये पंप आहे, त्या विजेच्या पंपांना 5 वर्ष विजेचं बिल येणार नाही. हे आमच्या लाडक्या भावांना या ठिकाणी आज ही दीपावलीची ओवाळणी आहे. आपल्या दीपावलीची या ठिकाणी भेट आहे. आपण ठरवलं आहे, आपल्या सरकारने ज्या व्यक्तीला, गरीब माणसाला कर्ज माफ करण्याची खरी गरज आहे, त्याचं सर्वेक्षण आपल्या सरकारने सुरू केलं आहे. आपल्या सर्वेक्षण सरकारने चांगली समिती तयार केली. फार्म हाऊस बांधला, कर्ज घेतलं, घर बांधलं, कर्ज घेतलं, त्याला कर्जमाफी होणार.
Pimpri Chinchwad महापालिकेने प्रशासकीय कामांसाठी 112 कोटी रुपये खर्चून दस्तावेज व्यवस्थापन प्रणाली लागू केली आहे. परंतु ही प्रणाली पूर्णपणे सुरळीत नसल्याने कामकाजाला खीळ बसली आहे. तांत्रिक अडचणींमुळे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्तांकडे शेकडो फायली सह्यांसाठी पडून आहेत. यामुळे प्रशासकीय निर्णय आणि नागरिकांची कामं रखडली आहेत. वीज गेल्यानंतर काम बंद पडणे ही प्रणालीची एक मोठी समस्या आहे. IT विभागाकडून यावर समाधानकारक उत्तर मिळत नसल्याने पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. ही प्रणाली अपेक्षित वेगवान आणि पारदर्शक नसल्याची नाराजी अधिकारी वर्गात आहे. केज तालुक्यातील काशीदवाडी शिवारात वन्य प्राण्याचे ठसे आढळल्याने वन विभागाने तातडीने शोध मोहीम हाती घेतली आहे. वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल होऊन परिसराची पाहणी करतीये. प्राथमिक तपासात हे ठसे तरसाचे असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. शेतकरी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने जमले असून वन विभागाने सर्वांना सतर्क राहण्याचे आणि परिसरात अनावश्यक फिरकू नये असं आवाहन केलंय. शोधकार्य सुरक्षितपणे सुरू असून पुढील तपासही सुरू आहे.
ह्या आपण जे आलो ह्या सर्वे नंबर मालकीमध्ये फिरलो, त्या ठिकाणी बिबट्याच्या पाऊल खुणा नसून ते तरस असावा असा आमचा अनुमान आहे.
यानंतर आपण शेतकऱ्याला किंवा इथल्या जनतेस काय आव्हान करताल?
केव्हा कुणीही घाबरून जायचं कारण नाही. शेतात जाताना वगैरे एकट्याने जाऊ नका. हातात बॅटरी काटरी ठेवा. रात्रीच्या वेळेस मोबाईलवर गाणे वाजवा आणि शक्यतो शेतात जाताना महिला हे ते असतात, तिथं एखादा माणूस हे करून काम करताना संरक्षणासाठी आपलं उभा करावा.
यापासून जो तडस असेल किंवा याच्यापासून काही जीवितहानी अशी काही होऊ शकते का?
नाही नाही, तडस वगैरे माणसावर वगैरे अटॅक करू शकत नाही. तडसाचं मुख्य कारण म्हणजे तो कुत्र्यावर अटॅक करतो आणि त्याला कुत्रे भक्ष्य करण्याची त्याची मान.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामती दौऱ्यावर असताना सहयोग निवासस्थानी आल्यानंतर एका कार्यकर्त्यांनी नवीन फॉर्च्युनर गाडी पूजन करण्यासाठी आणली होती. अजित पवार यांनी गाडीचं पूजन केल्यानंतर गाडी व्यवस्थित चालवा, नियमाचे पालन करा अशा सूचना फॉर्च्युनर गाडी मालकाला दिल्यात.
चांगली गाडी चालवा, लायसन आहे ना? सुरक्षित गाडी चालवा. नियमाचं कुठेही नियम तोडू नका, नियमाचं पालन करा. कारण आम्ही जे आता काल पण मी पुण्यात होतो, त्याच्या आधी पण काही घटना झालेल्या आम्ही बघतोय, प्रत्येक ठिकाणी नियम तोडतायत आणि तिथंच ऍक्सिडेंट.
नाही, तसं नाही दादा.
Thank you.
शहरातील रायली प्लॉट परिसरात परमेंद्र शर्मा यांच्या घराच्या टेरेसवर चालणाऱ्या अवैध काफिला हुक्का पार्लरवर अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट 2 ने 9 ऑगस्टच्या रात्री धडक कारवाई केली आहे. या कारवाईत 2,87,475 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये MD, गांजा, विदेशी दारू, हुक्का साहित्य आणि मोबाईल फोनचा समावेश आहे. जप्त करण्यात आला. अरे, असं काय लिहिलंय, हे वाक्य खोडून टाक. शहरातील रायली प्लॉट परिसरात परमेंद्र शर्मा यांच्या घराच्या टेरेसवर चालणाऱ्या अवैध काफिला हुक्का पार्लरवर अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट 2 ने 9 ऑगस्टच्या रात्री धडक कारवाई केली. या कारवाईत 2,87,475 रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्यात MD, गांजा, विदेशी दारू, हुक्का साहित्य आणि मोबाईल फोनचा समावेश आहे. धाड टाकताच काही ग्राहकांनी पळ काढला तर काहींनी पोलिसांना अडकवून धक्काबुक्कीचा प्रयत्न केला. पोलिसांनी कठोर कारवाई करत NDPS सह विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया आणि उपायुक्त श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या पथकाने ही कारवाई केली. नागरिकांना अवैध व्यवसायांची माहिती तात्काळ कळवण्याचे आवाहन पोलिसांनी केलंय. भारतीय क्रीडा प्राधिकरण आणि भारतीय वेटलिफ्टिंग संघटनेच्या संयुक्त विद्यमाने नाशिकच्या मनमाड येथील जय भवानी व्यायामशाळेत अस्मिता खेलो इंडिया महिला वेटलिफ्टिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धेचे उद्घाटन सिद्धी क्लासेसच्या संचालिका भाग्यश्री दराडे आणि छत्रे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता पोतदार यांच्या हस्ते झाला. नाशिक जिल्ह्यात वेटलिफ्टिंग संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता शिंपी, सचिव प्रवीण व्यवहारे, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक तृप्ती पराशार आणि जय भवानी व्यायामशाळेचे मोहन गायकवाड यांनी उद्घाटन केलंय. भारतीय क्रीडा प्राधिकरण आणि भारतीय वेटलिफ्टिंग संघटनेच्या संयुक्त विद्यमाने नाशिकच्या मनमाड येथील जय भवानी व्यायामशाळेत अस्मिता खेलो इंडिया महिला वेटलिफ्टिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धेचं उद्घाटन सिद्धी क्लासेसच्या संचालिका भाग्यश्री दराडे आणि छत्रे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता पोतदार यांच्या हस्ते झालं. नाशिक जिल्हा वेटलिफ्टिंग संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता शिंपी, सचिव प्रवीण व्यवहारे, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक तुप्पी पाराशार आणि जय भवानी व्यायामशाळेचे मोहन गायकवाड यांनी आयोजनात महत्त्वाची भूमिका घेतली. 44, 48, 53, 58, 63, 69 आणि 77 किलो वजनी गटातील विजेत्यांना सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदके, प्रमाणपत्रे आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं.
नाशिक जिल्ह्यामध्ये Khelo India Asmita women's league ही पहिल्यांदाच होत आहे आणि महिला खेळाडूंचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. भारतीय केंद्र शासनाचं एक धोरण आहे महिलांना सक्षम बनवण्याच्या दृष्टीने या वेटलिफ्टिंगच्या माध्यमातून हा खेलो इंडियाचा प्रयोग यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि अस्मिता खेलो इंडिया वुमन्स लीग हे महाराष्ट्रात फक्त 3 ठिकाणी आत्तापर्यंत आयोजित करण्यात आलेली आहे. एक पुण्याला, कोल्हापूरला आणि आज मनमाडला ही स्पर्धा संपन्न होत आहे. नवीन मुलींना या स्पर्धेच्या माध्यमातून अतिशय चांगलं व्यासपीठ या ठिकाणी मिळणार आहे.
भारतीय फुटबॉलमध्ये सध्या अस्थिरतेचं वातावरण असून सर्वोच्च देशांतर्गत स्पर्धा इंडियन सुपर लीगच्या आयोजनावरील प्रश्नचिन्ह कायम आहे. मात्र या स्थितीला आम्ही जबाबदार नसल्याचा दावा अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे अध्यक्ष कल्याण चौबे यांनी केला आहे. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.